नमस्कार. आता साई हा विचार करत असतो की काही झालं तरी अक्षयला समजलं पाहिजे की त्याच्यासोबत राहते ती रमा नसून माही आहे. त्याला सांगितलंच पाहिजे. मी काल गेलो होतो, त्यांच्या आजीला सांगितलं, पण त्या आजीने सांगितलं असेल असं मला वाटत नाही, नाहीतर अक्षयचा मला फोन आला असता. मला स्वतः अक्षयला पर्सनली भेटून ही एवढी महत्त्वाची गोष्ट सांगितली पाहिजे. म्हणून साई अक्षयला फोन करतो आणि म्हणतो, कुठे आहेस तू अक्षय? अक्षय म्हणतो, मी ऑफिसला निघालोय. साई म्हणतो, जरा 5 मिनिटासाठी मला भेट ना, इथे इथे ये, मी तिथे उभा आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे. आणि अक्षय साईला भेटायला जातो. साई या अक्षयच्या गाडीत जाऊन बसतो आणि म्हणतो, अक्षय मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, बोल ना. साई म्हणतो, मी काय बोलतोय त्याकडे नीट लक्ष दे. तुझ्यासोबत जी आता राहत आहे ती आपली रमा नसून ती माही आहे. ते ऐकून आता अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, काय, कशावरून तू असं बोलतोयस? तेव्हा लगेच साई म्हणतो, हो, अरे तिच्या पायावरती जन्मखून नव्हतीच ती, अरे ती जळाल्याची खूण होती आणि खरी जन्मखूण ही आपल्या रमाच्या पायावर आहे आणि ती रमा आता मुकादमांच्या घराच्या बाहेर आहे आणि खोटी रमा माही ही मुकादमांच्या घरात आहे. ते ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, काय काय बोलतोयस काय तू साई? साई म्हणतो, हो अक्षय, तिच्यापासून तू जपून राहा, खूप म्हणजे खूप चलाख मुलगी आहे ती, ती कधीही कुणालाही फसवू शकते. तिने आपल्या रमाला फसवलं, रमाने तिच्यावर आंधळा विश्वास ठेवला होता, पण तिने तिलासुद्धा फसवलं. अक्षय म्हणतो, मग आता रमा कुठे आहे माझी? साई म्हणतो, मला तरी माहीत नाही कुठे आहे ती. अक्षय म्हणतो, आता मी या माहीला सोडणार नाही. माझ्या रमाशी डबल गेम खेळते का? आता मी तिच्याशी कसा डबल गेम खेळतो ना ते बघच साई तू आता. साई म्हणतो, अक्षय काहीही मदत लागली, कोणतीही मदत लागली तर मला सांग, मी कधीही तू फोन केल्या गेल्या कधीही येईन, मी तुला कोणतीही मदत करेन. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, ठीक आहे साई, आता इथून पुढे काय करायचं ना ते बघच. त्या माईचा मी आता कसा बँड वाजवतो आणि माझ्या खऱ्या रमाला कसं घरात आणतो ना ते बघच. मदत लागली तर नक्की तुला कॉल करेन. तेव्हा साई म्हणतो, ठीक आहे, आणि साई निघून जातो. आता अक्षय एकटाच विचार करत असतो. माही तर म्हणजेच घरात असलेली माही रमा बनली आहे, ती आज बाहेर गेली होती, कुठे गेलेली सांगून गेली नाही मला. पण माझी रमा असं कधीच करायची नाही, ती मला प्रत्येक वेळी सांगून जायची. आणि तिच्या हाताला जखम कशी झाली, नक्की ती कुठे गेली होती? तिच्या आईकडे गेली होती असं म्हणाली. मग तिच्या आईला फोन करून विचारतो. म्हणून अक्षय हा रमाच्या आईला फोन करतो आणि विचारतो, आई कशा आहात, बऱ्या आहात का? अहो तुमची औषधं संपली आहेत ना, मग मला सांगायचं, मी आणून दिली असती. आज रमा आली होती ना तिकडे? तेव्हा रमाची आई म्हणते, नाही, रमा आज आली इकडे आलीच नाही आहे. अहो आज काय कितीतरी दिवस झाले, महिना झाला असेल, रमा इकडे आलेलीच नाही आहे. ते ऐकून अक्षयला धक्काच बसतो. तेव्हा अक्षय म्हणतो, हो का, नाही आली का, ठीक आहे ठीक आहे, मग मी पाठवतो तिला. असं म्हणून अक्षय फोन ठेवतो. आणि आता अक्षयची खात्री पटते की ही आपली खरी रमा नाही तर माहीच आहे. ज्या अर्थी ती खोटं बोलते त्या अर्थी ही माहीच आहे. तर आता माहीचा खरा चेहरा अक्षयसमोर आलेला आहे. अक्षय आता काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.